तर आज आपल्या शेतामध्ये आपल्याला मारणं होतं भो लोटरनं टिलर. मग काय भो, मी आला शेतामध्ये सकाळी, ट्रॅक्टरले ढेमरा डुमरा हरून जात होते कुंब्या कंब्या. मग ते काटून फेकणे चालू होते. भाऊ म्हणे, यार दोस्ता, तू म्हणशील म्हणे की का म्हणतू हे फेक, का म्हणतू ते फेक. अरे म्हटलं भाऊ, तसं काही नाही, मी कधी पहिले फेकून दिलं असतं ना, तर आता आळूळ होती ना, म्हटलं ते मयच चालू चुकलं. तर दोस्त आहे हो, जर का तुम्हाला चांगला डॉलर हरभरा पेरणा असला, तुम्ही भाऊशी कॉन्टॅक्ट करू शकता. एक नंबर असा पेरून देईन तुम्हाला, कोण्या गोटचा वांदा नाही. मी तर आता मका पेरतोय. मग काय भो, ट्रॅक्टर तर बिलकुल सनान चालू होतं आणि हे इकडे खोळं खाळं कंडावून जात भो, येले मला दाफोर फेकणे चालू होते. मग काय सपा सपा येले दाफोर फेकणे चालू होते आणि आपलं काम बी चालू होतं इकडे. तेवढ्यात आपल्याला आता दुकानात जाणं होतं. का बरं? आपला ललित दा जात होता हेलेजा मेला बाय आले शहापूरले. मग आपल्याला दुकानात बसणं होतं. मग लाल घोडा काढला भो चालू, लाल घोड्यावर कपडे बदलवले, वर्दी बदलवली, एवढी धावपळ आहे की तुम्हाला काय सांगू. रावेरले आला भो इकडे प्रियंका इलेक्ट्रॉनिक्सवर. हे ताई आपल्या गिवअवेमध्ये विनर निघेल होते, ते यांचं गिफ्ट देऊन दिलं. दुसऱ्या दिवशी आता आपल्याला पेरणा होता आपला मका. मग काय भो, सकाळी शेतामध्ये आला, मका पेरायला सुरुवात झाली. मग आपल्या नळ्या या वरे तणवईल होत्या, ते टाकल्या खाले. म्हटलं आता पटापट नळ्या बी अथरून देऊ, म्हणजे आपलं पाणी चालू होऊन जाईल मका पेरला की. मग काय बा, आपला मका पेरणा झाला. आता दोस्त आहे हो, हे पहा आपलं देशी फार्म हाऊस, एक नंबर, बिलकुल कोण्या गोटचा वांदा नाही, झोपडी झापडी नाही, बिलकुल देशी फार्म हाऊस आहे आपलं. मग पाणी गिनी पेलं भो, पाणी लावून दिलं आपल्या मक्यामध्ये. आता मग आपल्या मक्यामध्ये आता कसं पाणी गिनी सुरुवात होऊन गेली इकडे. हातपाय तोंड धुतलं, बाहेर होतो तेवढ्यात आमच्या जवानावर नजर पडली, या रिक्षा लमकून कुठे जायला होता काय म्हणून. म्हटलं फक्त कुकडे आहे काय नाही म्हणे, घरी भेट म्हणून तुम्हाला घाईत आहे म्हणे. म्हटलं घेतली काय रिक्षा? मग काय दोस्तांना सांगलं. चला दोस्त आहे, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये. तर लोक वाजवरे भेटू आता.
अरे इशारा त्या हरेला आणि शेजाराच्या पोरीला. लिंबू मला मारला, लिंबू मला.